श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. मुलीचे लग्न या चार ठिकाणी चुकूनही करू नये, नाहीतर मुलगी नेहमीच दुःखी आणि गरीब राहते. हो, खरं ऐकलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. मुलीचे लग्न या चार ठिकाणी चुकूनही करू नये, नाहीतर मुलगी नेहमीच गरीब आणि दुःखी राहते. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांसाठी एक खूपच ज्ञानवर्धक प्रसंग घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या ठिकाणी चुकूनही तुम्ही तुमच्या मुलींचे लग्न करू नये. प्राचीन काळातील ही एक गोष्ट आहे. एका शहरापासून एका शहरापासून थोडंसं लांब एक गाव होतं आणि त्याच गावातील एक गरीब माणूस शेजारच्या शहरातच एका सेठजवळ काम करण्यासाठी जायचा. तो माणूस त्या सेठजवळ काम करण्यासाठी जायचा तेव्हा त्याची मुलगी दुपारी त्याला जेवण घेऊन जायची. ती मुलगी दुपारी शाळेतून घरी यायची व त्यानंतरनं जेवल्यावर आई तिला डब्बा द्यायची आणि सांगायची की तुझ्या वडिलांना सुद्धा भूक लागली असेल, त्यांना जेवण घेऊन जा. तर आईचं म्हणणं ऐकून ती मुलगी जेवणाचा डब्बा वडिलांना पोचवण्यासाठी शहरात जात असे. अशा प्रकारे वेळ हळूहळू पुढे सरकत होती. रोजचा दिनक्रम असाच असायचा. तो गरीब माणूस सेठजवळ नोकरीसाठी जायचा, मुलगी शाळेतून घरी जायची आणि तिच्या वडिलांना जेवणाचा डब्बा घेऊन जायची. हळूहळू ती मुलगी मोठी झाली. जेव्हा त्या मजुराची मुलगी गावातून शहरात तिच्या वडिलांना जेवण घेऊन जायची, त्यावेळी तो सेठ त्या गरीब मजुराच्या मुलीकडे एकटक पाहत राहायचा. स्वामी भक्तांनो, एके दिवशी काय होते, त्या सेठला त्या मजुराच्या मुलीचं मुलीची बोलण्याची पद्धत, तिचं सौंदर्य, तिची वागण्याची पद्धत सर्व काही आवडतं. सेठ म्हणतो, तुझी मुलगी तर खूपच सुंदर आहे, खूपच संस्कारी आहे, तुझी मुलगी तुमच्या दोघांची खूपच सेवा करते. त्यावर मजूर म्हणाला, हो शेठ, तुम्ही अगदी योग्य म्हणाला आहात. माझी मुलगी लाखात एक आहे. माझी मुलगी खूपच सुशील आणि हुशार आहे, खूपच सुंदर आहे आणि ती खूपच समजूतदार सुद्धा आहे. मला माझ्या मुलीचा खूपच अभिमान आहे. अशी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली, त्यामुळे माझे जीवन धन्य झाले. माझी मुलगी ज्या पण घरात लग्न करून जाईल त्या घराचं ती नक्कीच सोनं बनवेल, त्या घरात सुख समृद्धी नांदेल, पूर्ण घराचं नाव ती रोशन करेल. मजुराचं हे बोलणं ऐकून सेठच्या मनात हाव निर्माण झाली. तो विचार करू लागला की इतकी सुंदर सुशील मुलगी मला कुठे मिळेल? जर हीच माझ्या मुलासोबत हिचं माझ्या मुलासोबत लग्न झालं तर खूपच चांगलं होईल. संध्याकाळी सेठने त्याचा हा विचार त्याच्या बायकोला सांगितला. तो म्हणाला, माझ्याजवळ जो मजूर काम करत आहे त्याची मुलगी खूपच सुंदर आहे, गुणवान आहे, सुशील आहे, चांगल्या संस्कारांची सुद्धा आहे. माझी अशी इच्छा आहे की आपल्या मुलाचं लग्न तिच्यासोबत करावं. पण सेठच्या पत्नीने जेव्हा हे ऐकलं तेव्हा तिला खूप राग आला. ती त्या सेठला खूपच वाईट साईट बोलू लागली. सेठने म्हटलेली ही गोष्ट तिला अजिबातच आवडली नव्हती. सेठचा मुलगा म्हणतो, पिताश्री, मला असं वाटतंय वाटत आहे की तुम्ही खूपच म्हातारे झाले आहात. वयासोबत तुमची बुद्धीसुद्धा भ्रष्ट झाली आहे. चांगले आणि वाईट यामधला फरक तुम्हाला समजत नाही. नाते कुठे जुळवायचे हे तुम्हाला समजत नाही असं मला वाटतं. कुठे ती गरीब नोकराची मुलगी आणि कुठे आपण? तुम्ही माझं लग्न तिच्याबरोबर करण्याचा विचार कसा करू शकता? तुम्ही कसले वडील आहात? मुलाचं हे म्हणणं ऐकून सेठ म्हणाला, तू गप्प बस. इतकी सुंदर आणि संस्कारी सुशील मुलगी तुला कुठे मिळेल? तिच्यासारखी चरित्रवान मुलगी पूर्ण घराचे नाव रोशन करेल. घरात सुख, समृद्धी आणि शांती या गोष्टींचा कधीही कमतरता भासणार नाही. अशी मुलगी घराचा स्वर्ग बनवेल. जर मी सुनबाई आणेल तर त्याच मुलीला, म्हणजे तुझं लग्न मी त्याच मुलीशी करेल. शेठचं हे बोलणं ऐकून शेठची पत्नी आणि मुलगा दोघेही रागावून बसले. आपापसात वाईट साईट बोलू लागले. पण स्वामी भक्तांनो, शेठ हा शेठ होता. त्यांनी कोणाचंही म्हणणं ऐकलं नाही आणि दोघांचे लग्न लावण्याचा त्याने निर्णय घेतला. सेठने लग्न पक्कं केलं. लग्नाची तारीखसुद्धा ठरली गेली. आता त्या गरीब मजुराला चिंता वाटू लागली. तो गरीब मजूर विचार करू लागला की मी माझ्या विचार करू लागला की मी तर खूपच गरीब आहे आणि ते एवढे मोठे सेठ आहेत, मी त्यांचा पाहुणचार कशा प्रकारे करू शकतो? सेठला त्या गरीब मजुराची अडचण समजत होती. त्याने गुपचूप त्या गरीब मजुराला घरी काही पैसे पाठवून दिले आणि सांगितले, याच पैशाने तू लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार कर. असं म्हणतात ना की सुनबाईच्या घरातून धनसंपत्ती घेऊन कधीही कोणीही श्रीमंत बनू शकत नाही. श्रीमंत आणि धनवान बनायचं असेल तर ते फक्त स्वतःच्या मेहनतीवरच बनणे शक्य आहे. स्वामी भक्तांनो, मोठ्या धूमधडाक्यात वाजत गाजत शेठ लग्नाचं वऱ्हाड घेऊन त्या गरीब मजुराच्या घरी पोहोचतो आणि त्या गरीब मजुराने सुद्धा त्याच्या परीने जेवढे शक्य असेल तेवढ्या चांगल्या प्रकारे लग्न सोहळा पार पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याने मुलीची सेठच्या घरी पाठवणी केली. पाठवणी करताना तो गरीब मजूर त्याच्या मुलीला म्हणाला, हे बघ पोरी, काहीही झालं तरी माझी मान शर्मेने खाली जाता कामा नये. तुझ्या सासरी जाऊन तू आमचं नाव मोठं कर आणि तुझ्या सासरचं नावसुद्धा मोठं कर. आणि एवढे म्हणून त्या गरीब मजुराने त्याच्या मुलीची पाठवणी केली. सेठ आनंदाने त्याच्या सुनबाईला त्याच्या घरी घेऊन आला. परंतु सासूला मात्र तिची सून अजिबात आवडत नव्हती. तिने तिचं कोणत्याही प्रकारे स्वागत केलं नाही. सुनबाई आता त्या घरात राहू लागली. दिवस पुढे सरकू लागले, परंतु मुलीची सासू तिला खूप वाईट बोलत असे. तिला टोमणे मारत असे. तिची सासू तिच्या प्रत्येक कामामध्ये चुका काढत असे. त्याचबरोबर त्या मुलीचा नवरासुद्धा तिच्यासोबत चांगला वागत नव्हता. तो तिच्याशी नीट बोलायचा सुद्धा नाही. आणि इथे दुसरं कारण असं होतं की सेठचा मुलगा दुसऱ्या मुलीवर प्रेम करत होता. त्याच्या मनामध्ये दुसरी मुलगी भरली होती. त्याला तिच्यासोबतच लग्न करायचं होतं. परंतु सेठने जबरदस्तीने मुली मुलाचं लग्न त्या मजुराच्या मुलीसोबत लावून दिलं होतं. एके दिवशी शेठचा मुलगा त्याच्या आईला म्हणाला, आई हे बघ, मला ही मुलगी आवडते. ही किती सुंदर आहे, जणू स्वर्गातील अप्सराच. आणि आई, तिचे वडीलसुद्धा खूपच श्रीमंत आहेत. लग्न झाल्यावर मोठ्या प्रमाणात हुंडा ते आपल्याला देतील. ही कुठली अशी गरीब घरातील मुलगी सून करून आणलीस? आईच्या मनात सुद्धा हाव निर्माण झाली. ती मुलाला म्हणाली, हे बघ मुला, तुझे वडील जेव्हापर्यंत आहेत तेव्हापर्यंत मी तुझं दुसरं लग्न लावू शकत नाही, पण आपण काहीतरी प्रयत्न करू. आणि अचानक एके दिवशी काय झालं की सेठला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्ये सेठचा मृत्यू झाला. सेठच्या पत्नीचा आणि मुलाचा रस्ता मात्र या ठिकाणी मोकळा झाला. त्यांनी एक कारस्थान रचलं. वडील तर आता हे जग सोडून निघून गेले होते. आता या मजुराच्या मुलीचा सुद्धा काहीतरी उपाय करावाच लागेल. तिला सुद्धा वडिलांच्या सोबतच या दुनियेतून दूर पाठवावे लागेल. आता एक कारस्थान या दोघांनी मिळून रचले. आता या दोघ या ठिकाणी अचानक सुनबाईचा आता सॉरी आता या ठिकाणी अचानक सासूबाईला सुनबाईचा खूप पुळका आला. ती तिच्या सतत खूपच गोड गोड बोलू लागली. तिच्यासोबत छानपणे राहू लागली. तीच सासूबाई जिला यापूर्वी तिच्या सुनबाईचा चेहराही पाहण्याची इच्छा नव्हती, ती आता तिच्या सुनबाईवर अचानक खूप प्रेम करू लागली. सासूसोबत त्या मुलीचा नवरासुद्धा खूपच प्रेम त्या मुलीवर करू लागला. तिची काळजी घेऊ लागला. तिला मानसन्मान देऊ लागला. गरीब मजुराच्या मुलीला या दोघांचंही काटकारस्थान काही समजलं नाही, कारण ती खूपच भोळ्या स्वभावाची होती. तिला फक्त असंच वाटत होतं की वेळेसोबत माझ्या सासूला आणि नवऱ्याला माझी किंमत कळाली आहे, मी त्यांना आता आवडायला लागले आहे. परंतु तिला हे समजलं नाही की तिच्यासाठी एक मोठं कारस्थान रचलं गेलं आहे. असेच दहा दिवस गेले. त्यानंतर सासूबाई सुनबाईला म्हणाली, मुली मला सांग, तुला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडतो? तेव्हा सुनबाई म्हणाली, आई मला गाजराचा हलवा खूप आवडतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, अरे वा, गाजराचा हलवा तर मला पण खूपच छान बनवता येतो.
आणि स्वामी भक्तांनो, आज सासूबाईंनी सुनबाईसाठी गोड गोड गाजराचा हलवा तयार केला आणि त्या गाजराच्या हलव्यामध्ये तिने गुपचूप विष टाकले आणि सुनबाईला म्हणू लागली, सुनबाई, मी तुझ्यासाठी हा गाजराचा हलवा खूपच प्रेमाने बनवला आहे, तू हा गाजराचा हलवा पोट भरून खा. आता त्या भोळ्या सुनबाईने तिच्या सासूबाईंनी दिलेला गाजराचा हलवा खूपच प्रेमाने आपुलकीने पोट भरून खाल्ला आणि ती जाऊन झोपली. स्वामी भक्तांनो, पुढच्या दिवशी त्या मजुराची मुलगी उठलीच नाही. त्यानंतर तिच्या वडिलांना म्हणजेच त्या गरीब मजुराला निरोप सांगितला गेला की तुमच्या मुलीने विष खाऊन आत्महत्या केली आहे, आम्हाला फसवण्यासाठी तिने हे सर्व केले आहे, तुम्ही ताबडतोब घरी निघून या आणि हे प्रेत घेऊन जा. त्या गरीब मजुराला माहितीच होतं की त्याची मुलगी हे असलं काम कधीच करणार नाही, असलं काम करणे तर लांबच, ती या गोष्टीचा विचारसुद्धा करू शकत नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे, सेठला माझी मुलगी खूप आवडायची, माझ्या मुलीला ते स्वतःची मुलगी मानत होते, परंतु त्यांच्या पत्नीला आणि मुलाला माझी मुलगी अजिबात आवडत नव्हती. नक्कीच या दोघांनी मिळूनच काहीतरी केलं असेल. आता सेठ या जगात नसल्यामुळे नक्की त्या दोघांनी मिळून काहीतरी कारस्थान रचलं असेल. तो गरीब मजूर ही तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला गेला, परंतु म्हणतात ना की पैशाच्या जीवावर सर्व काही शक्य आहे. पोलिसांनी सांगितलं की तुमच्या मुलीने स्वतःहून विष खाल्लं आहे, मग अशा परिस्थितीत कोणाच्या विरोधात तुम्ही तक्रार नोंदवणार आहात? तुम्ही इथून जा. रडत रडत तो गरीब मजूर घरी परत आला. त्याने मुलीवर अंतिम अंतिम संस्कार केले. गरीब मजुराला त्याच्या मुलीची खूप आठवण येत होती. त्याची ती गुणवान संस्कारी मुलगी रोज त्याला जेवणाचा डब्बा घेऊन यायची. ती मुलगी आता या जगात राहिली नव्हती. या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नव्हता. काही दिवसानंतर सेठच्या मुलाने खूप सारा हुंडा घेऊन दुसरे लग्न केले. म्हणून स्वामी भक्तांनो, अशा चार ठिकाणी आपल्या मुलींचं, आपल्या बहिणींचं कधीही लग्न होता कामा नये. प्रत्येक वडिलांनी कन्यादान करण्यापूर्वी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये त्यांच्या मुलीचा मुलीचं ते लग्न लावून देत आहेत त्या घरामध्ये तिला मानसन्मान मिळे मिळेल, प्रेम मिळेल, आपुलकीची वागणूक मिळेल. अशाच घरामध्ये मुलीचं लग्न लावा. दोन नंबर, जो त्यांचा होणारा जावा जावई आहे त्याचा स्वभाव चांगला असणं आवश्यक आहे. तो सर्व गुण संपन्न असावा. नेहमी पाहावे की तो मुलगा तुमच्या मुलीच्या लायक आहे की नाही, त्याला तुमची मुलगी आवडते की नाही. लग्नापूर्वी एकमेकांच्या भेटीगाठीतून मुलीला हे समजले पाहिजे की हा मुलगा आपल्याशी प्रामाणिक आहे की नाही. तीन, मुलीसाठी सासर निवडताना ते खूप जास्त जवळचे असेल तर अशा वेळी नात्यांमध्ये कटुपणा येऊ शकतो. दोन परिवारांमधील सन्मान कमी होऊ शकतो. त्यांच्यामध्ये भांडणाचे वातावरण निर्माण होऊ शकते. जी सद्भावना, जो आदर, जो सन्मान दोन परिवारांमध्ये असायला हवा तो टिकून राहत नाही. म्हणून माहेर आणि सासर जवळ अस असेल तर शक्यतो टाळावी. चार, मुलीचे लग्न अति दूरही करू नये. म्हणजे तुमच्या मुलीचं लग्न खूपच जास्त लांबसुद्धा करू नये, कारण जर मुलीचं सासर माहेरापासून खूपच जास्त अंतरावर असेल तर अशा वेळी अडीनडीच्या वेळी मुलीला माहेर माहेर माहेरहून मदत करणं खूपच अवघड होऊन जातं. पाच, कधीही तुमच्या मुलीचं लग्न तुमच्यापेक्षा अति जास्त श्रीमंत, बलाढ्य, धनवान, श्रीमंत अशा घरामध्ये करू नये. माहेर आणि सासर जर सम समान नसतील तर अशा परिस्थितीत मुलीच्या सासरचे माहेरच्या लोकांना खूपच कमी समजू लागतात. त्यांना योग्य मानसन्मान ते लोक देत नाहीत आणि पूर्ण आयुष्य त्या मुलीला नको नको ते टोमणे सहन करावे लागतात. सहा, आपण आपल्या मुलीचं लग्न ज्याच्यासोबत करत आहोत तो कोणत्या जातीचा आहे, कुठल्या कुळाचा आहे, कुठल्या परिवारातला आहे, त्याचबरोबर त्याचं वयसुद्धा व्यवस्थित पाहावं. त्या त्याचप्रमाणे त्याचे वय आणि आपल्या मुलीचे वय यांचं प्रमाणसुद्धा जाणून घ्यावं. या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित पाहायला हव्यात. स्वामी भक्तांनो, अशा ठिकाणी मुलीचं लग्न कधीही करू नका. सर्व काही व्यवस्थित पाहून नंतरच मुलीचं लग्न करा. निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती समजली असेल, आवडली असेल आणि यातून मला काय म्हणायचं आहे हेही तुम्हाला समजलं असेल. निश्चित तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.